शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBNEWS TV Maharashtra या चॅनलवर.
IAS अधिकारी तुकाराम मुंढे यांच्या आदेशामुळे राज्यातील बोगस दिव्यांग सर्टिफिकेट वापरणाऱ्यांचे धाबे दणाणले. राज्यातील धडाडीचे आणि सतत बदलीमुळे चर्चेत असणारे IAS अधिकारी तुकाराम मुंढे पुन्हा एकदा चर्चेत आले आहेत. नुकतेच त्यांची बदली झाली असून त्यांच्याकडे दिव्यांग कल्याण विभागाच्या सचिवपदाची जबाबदारी देण्यात आली आहे. विभागाची सूत्रे हाती येताच त्यांनी राज्यातील सर्व 34 जिल्हा परिषदेच्या मुख्याधिकाऱ्यांना बोगस दिव्यांगाची झाडाझडती घेण्याचे आदेश दिले आहेत. याबाबत दोनच दिवसापूर्वी त्यांनी आदेश काढले आहेत. यामुळे बोगस दिव्यांग सर्टिफिकेट वापरणाऱ्यांचे धाबे दणाणले आहे. दिव्यांग कल्याण विभागाचे सचिव मुंढे यांनीच आता आदेश काढल्याने मुख्याधिकाऱ्यांनी दिव्यांग प्रमाणपत्रांच्या पडताळणीला सुरुवात केली आहे, ज्यात शिक्षण, आरोग्य, बांधकाम विभागासह सर्व विभागांतर्गत सर्व अधिकारी, कर्मचारी, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. आता पडताळणीही सुरू झाल्याने 34 जिल्हा परिषदेच्या अधिकाऱ्यांचीही झोप उडाली आहे. आता तुकाराम मुंढे यांनी याबाबतचे आदेश काढताना राज्यातील प्रत्येक दिव्यांगजनाला सन्मानाने व समाधानाने जगण्याचा अधिकार आपल्या सोशल मीडियावरील पोस्टमधून म्हटले आहे. दिव्यांगसुद्धा नागरिक असून त्यांना समाधानकारक आणि सन्मानाने जगण्याचा अधिकार आहे. त्यामुळे त्यांना सन्मान, समानतेची वागणूक द्यायला हवी. त्यांच्या हक्कापासून त्यांना वंचित ठेवता कामा नये, असेही मुंढे यांनी स्पष्ट म्हटले आहे. तसेच दिव्यांगाचे सक्षमीकरण करून त्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणणे ही न्यायाची मागणी असल्याचेही मुंढे यांनी म्हटले आहे. दिव्यांग व्यक्ती हक्क अधिनियम 2016च्या कलम 91 अन्वये बोगस दिव्यांग प्रमाणपत्र बाळगणे, त्याचा गैरवापर करणे हे सिद्ध झाल्यास त्या व्यक्तीला 2 वर्षापर्यंत कारावास किंवा 1 लाख रुपयापर्यंत दंड किंवा दोन्ही शिक्षा होऊ शकतात. दिव्यांग कल्याण विभागाचे सचिव मुंढे यांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे पडताळणीवेळी लाक्षणिक दिव्यांगत्व असलेल्या दिव्यांगांनाच अनुज्ञेय लाभ देण्याच्या सूचना करण्यात आल्या आहेत. पण जर या पडताळणीवेळी दिव्यांगत्वाचे प्रमाणपत्र चुकीचे, बनावट आढळल्यास कारवाई केली जाणार आहे. प्रमाण 40%पेक्षा कमी असेल तर अशा दिव्यांगांना कुठलाही लाभ देण्यात येऊ नये, त्याचे लाभ बंद करावेत, जे लाभ घेतले त्याविरोधात कारवाई करावी, असेही निर्देश सचिव तुकाराम मुंढे यांनी यावेळी दिले आहेत. तुकाराम मुंढे यांच्या ऑपरेशन क्लीनअपमुळे 34 जिल्हा परिषदांना मिळाले आदेश, त्यामुळे होणार प्रशासनाची धावपळ.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBNEWS TV Maharashtra या चॅनल.